बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यात गुरुवारी वाहीरा येथे रात्री दहाच्या दरम्यान तीन सख्ख्या भावांवर त्यांच्याच समाजातील काही लोकांनी लोखंडी रॉड, धारदार शस्त्रानं हल्ला केला. या हल्ल्यात दोन सख्ख्या भावांचा जागीच मृत्यू झालाय, तर अन्य एक भाऊ गंभीर जखमी झाल्याची ही घटना अंभोरा पोलीस ठाणे हद्दीत घडली आहे. अजय विलास भोसले, भरत विलास भोसले असं मयताचं नाव असून कृष्णा विलास भोसले हा गंभीर जखमी आहे. या डबल मर्डरच्या घटनेनं पुन्हा एकदा बीड जिल्हा हादरलाय. ज्या ठिकाणी ही घटना घडली त्या घटनेचा आढावा घेतलाय आज मराठीचे मुख्य संपादक अभिशांत कुमकर यांनी. पाहुयात.
बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील वाहीरा गावाच्या परिसरामध्ये दोन सख्या भावाचा मृत्यू झाल्याची घटना घडली. डबल मर्डर झाला असल्याचं सांगितलं जात आहे आणि हे ज्या ठिकाणी ही घटना घडली त्या ठिकाणी मी आहे. आपण बघू शकतो याच परिसरामध्ये काल सायंकाळच्या सुमारास जो वाद झाला आणि या वादामध्ये दोन सख्या भावाचा मृत्यू अ, या ठिकाणी झालेला आहे. डबल मर्डर या ठिकाणी झाला असल्याचं पोलीस सूत्राकडून माध्यमांशी बोलताना ही माहिती दिली. आपण बघू शकता की या शेडचं जी घर आहे त्याची मोडतोड करण्यात आली, पत्रे पूर्णपणे तो तोडण्यात आले आणि याच परिसरामध्ये या सख्या दोन भावाचा मृत्यू झाला आहे. तर एक भाव गंभीर जखमी असल्याचं पोलिसांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. आष्टी तालुक्यातलं हे प्रसिद्ध देवस्थानचं ठिकाण आहे. शेख मोहम्मद महाराजांची ही पवित्र भूमी आहे आणि याच परिसरामध्ये ही घटना घडली. यातील तीन भावापैकी दोन भावाचा मृत्यू झालाय, तर एक भावाला अहमदनगर येथील अ, रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले आणि या अ, जे दोन मयत झालेले बंधू आहेत त्या दोन्हीही बंधूंचे पोस्टमार्टमसाठी आष्टीच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठवण्यात आले आणि दुपारनंतर इथे अंत्यविधी करण्यात येणार असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. तर संशयित काही आरोपी आहेत त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या घटनेमुळे बीड जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. अभिशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.
मी घरी होते तुम्हाला सध्या साहेब, आम्हाला फोन आला, ते बघायला गेलो आम्ही. आम्ही बघायला गेल्याच्या नंतर तुम्हाला सध्या आम्हाला कळालं की नाही का समजा पोरांना बी म्हणून आम्हाला गाडीचं काही साधन भेटलं नाही. तिथपर्यंत आम्हाला जायचं बराच वेळ गेला, त्यात आम्हाला टाइम गेला. टाइम गेल्यानंतर तोवर आहे ना मुलं मरून पडले होते. आम्हाला काही माहित नव्हतं ना. आम्हाला असं झालं होतं की आम्ही कशाने जावं आणि कशाने तिथं नाही ऍडजस्ट करावं हे आम्हाला काही सुधारलं नाही. पण आम्हाला एक आहे ना गाडी आम्हाला पिकअप केला आम्ही. मग पिकअप घेऊन आम्ही रात्रीच्या आहे ना समजा साडेसातच्या दरम्यान आम्ही तिथपर्यंत पोहोचलो. तिथपर्यंत पडलेले होते तर तुम्हाला ते मारून येणं बिशीत टाकलेली होती ही रस्त्यावर. भावकी आमची तुम्हाला सांगते चुलत चुलत चुलत्याची सख्खे चुलत चुलत्याची पोरं येत ती आणि त्यांनी बाहेरून तुम्हाला सांगते ना त्यांचे ना पा- नातेवाईक बोललेले, पाहुणे रावळे बोललेले आणि त्यांनी ना हे का अं, रामायण केलं सगळं, हे मृत्यू केला त्यांचा.
माझे भाव येत आणि ते चुलत भा- आम्ही माघार घेणार नाही सरकारला पण आम्ही बार ब- बिलकुल माघार घेणार नाही.
आम्ही माघार नाही घेणार. आम्ही आम्ही माघार घेणारच नाही. आता पोराला मा
त्यांना ना आमच्या सरकारला फक्त आमचं एवढंच वाहन आहे.
आम्ही माघार घेणारच नाही.
आम्ही मा- आमचा दोन मा- माणसं मारून टाकले जीवांशी, आम्ही कसे शांत बसणार? आम्ही हे लेकरं कोणाची ताब्यात द्यायची आज? हं?
मी माघारी आम्हाला मुलाला मारून टाकली तर म्हातारा म्हातारा आता आमचं कुणीच घेणार नाही.
नाही तर आम्हाला एकतर मारून टाका, आम्हाला आम्हाला जगायची अपेक्षा नाही.
हा, आमच्या एवढीच विनंती की मग आपले मुलं मुलं मारून टाकीत नाही म्हाताऱ्या म्हातारा तर कुणी वादी नाही.
बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील हातोळण येथील अजय विलास भोसले, भरत विलास भोसले, कृष्णा विलास भोसले हे तिघे भाऊ वाहिरा येथे गुरुवारी आले होते.
आमचं कुणीतरी आम्हाला दक्षिणा द्यावा.
याच ठिकाणी वाहिरा गावातील आणि बाहेरील काही लोक जमा झाले होते. गुरुवारी दुपारपासून हे सगळे याच ठिकाणी होते. रात्री साडेनऊ ते दहाच्या दरम्यान यातील काही लोकांनी या तीनही भावांवर लोखंडी रॉड, धारदार शस्त्रानं हल्ला चढवला. या हल्ल्यात अजय भोसले, भरत विलास भोसले या दोन सख्या भावांचा जागीच मृत्यू झालाय, तर तिसरा भाऊ कृष्णा विलास भोसले हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर अहिल्यानगर येथे उपचार सुरू आहेत. या घटनेतील सात संशयित आरोपींना अंभोरा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. हा खून का आणि कोणत्या कारणावरून केला हे अद्याप समजलं नाही. दोन्ही मृतदेह आष्टी ग्रामीण रुग्णालयात ठेवण्यात आलेत. याबाबत अंभोरा पोलीस ठाण्यातले पोलीस निरीक्षक मंगेश साळवे यांनी माहिती दिली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे आज मराठीचे मुख्य संपादक अविशांत कुमकर यांनी. पाहुयात.
बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील हातोळण आणि वाहिरा गावाच्या परिसरामध्ये डबल मर्डर झाल्याची घटना समोर आली. आपल्यासोबत अंभोरा पोलीस ठाण्याचे पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत, त्यांच्याशी बोलूया. काय नेमकी घटना घडली सर, काय सांगा?
आपल्याला अ, पोलिसांना काल संध्याकाळी दहा वाजता माहिती मिळाली की वायरा गावामध्ये मर्डर झालेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ सर्व पोलीस स्टाफ वायरा गावामध्ये दाखल झालो. त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी अ, दोन डेड बॉडी रस्त्याजवळ पडलेले दिसले. त्या अनुषंगाने आम्ही प्राथमिक माहिती घेतली असता आम्हाला असे समजले की अ, सदरचे डेड बॉडी हे हातोळण गावातील भरत विलास भोसले, त्याच्यानंतर आजीनाथ अ, विलास भोसले यांच्या होत्या. तसेच त्या ठिकाणी त्यांचा अ, हे सख्खे दोन भाऊ होते. त्यांचा तिसराही भावाला गंभीर मारहाण झाल्याने त्याला अ, हॉस्पिटलमध्ये दाखल केले होते. अ, त्यानंतर याची पार्श्वभूमी जाणून घेतली असता तर यांच्यामध्ये पूर्वीचे जे वाद होते हे अ, जे तक्रारदार आहे आणि जे आरोपी आहे हे अ, यांचं क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे. यांच्यावर सोलापूर असेल, नगर असेल, जबरी चोरी, अ, दरोडा यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहे आणि यापूर्वी पैशाच्या वाटणीवरून असेल किंवा इतर कारणावरून असेल यांच्यामध्ये वाद झालेले आहेत. त्याच वादाच्या अनुषंगाने कालचा वाद झालेला होता. तो वाद जास्त विकोपाला गेला, त्यामुळे त्याच्यामध्ये जे वायरा गावातले अ, गोरख भोसले, दीपक भोसले व त्यांचे इतर साथीदार आहे यांनी त्यामध्ये यांना जास्त मारहाण करून जागेवर ठार मारलेले आहेत. त्याच्यामध्ये भरत भोसले, आजीनाथ भोसले जागेवर मयत झालेले आहेत आणि त्यांचा तिसरा भाऊ कृष्णा भोसले हा गंभीर जखमी असल्याने त्याला नगर सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केलेले आहे.
या प्रकरणामध्ये आतापर्यंत किती आरोप अ, संशयितांना ताब्यात घेतले, काय सांगा?
हां, आपण लागलीच याच्यामध्ये कोण आरोपी आहेत त्यांचा गोपनीय बातमीदारांतर्फे तसेच मैताचे नातेवाईक यांच्यातर्फे माहिती घेऊन त्यांचे नावं निष्पन्न करून कोण आरोपी आहे त्यांचा शोध घेतला असता आपल्याला आत्तापर्यंत आठ संशयित आरोपी मिळून आलेले आहेत. त्यांना आपण ताब्यात घेतलेलं आहे, पोलीस स्टेशनला ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आता मैताच्या नातेवाईकांची तक्रार घेऊन ते तक्रार देतील त्याप्रमाणे त्या लोकांवर आपण गुन्हा दाखल करीत आहोत आणि त्यांना तात्काळ अटक करीत आहोत. तसेच या गुन्ह्यामध्ये अजूनही पाहिजे आरोपी संशयित असल्याची दाट शक्यता आहे. त्यांचाही शोध घेण्यासाठी आपण तीन टीम नेमलेल्या आहे. त्या टीम त्यांचा माग घेत आहे आणि लवकरात लवकर त्यांना ताब्यात घेऊन अटक करत आहोत.
या निमित्ताने सर असा एक प्रश्न, सामाजिक प्रश्न विचारावा वाटतो की बाबा लोकांमध्ये माया आणि भीती नावाची गोष्ट राहिली नाही का काय, त्यामुळेच अशा घटना घडतात.
बरोबर आहेत. आत्ताचं आपण जर बघितलं तर समाज कोणत्या दिशेने चालला आहे याची आपल्याला जाणीव होते. याच्यासाठी माझं तर वैयक्तिक मत आहे का आपण लहानपणापासून मुलांवर चांगले संस्कार टाकले पाहिजे, त्यांना सा चांगलं शिक्षण दिलं पाहिजे, चांगल्या वातावरणात वाढवले पाहिजे. जर लहानपणापासूनच त्यांची संगत चुकीची असेल, त्यांच्यावर संस्कार चांगले नसेल तर भविष्यात जेव्हा हे लहान मुलं मोठे होतात आणि जी पिढी निर्माण होती ती अशी दुष्कृत्य निर्माण करणारी होती. त्यासाठी एकच बेसिक आहे, पालकांनी आपल्या मुलांवर लक्ष ठेवणेच, लहानपणामध्येच चांगले संस्कार देणे. मोठे झाल्यानंतर आपण त्यांच्यावर संस्कार टाकू शकत नाही आणि जे दुष्कृत्य करतात ते त्यांना आपण आळा बसवू शकत नाही.
एकूणच आपण पाहिलं की ही आष्टी तालुक्यात घडलेला डबल मर्डरची घटना आहे आणि कुठेतरी माया नावाची गोष्ट संपत चालली का काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यामुळे आपल्या पालकांनी आपल्या मुलांवर चांगले संस्कार घडावेत असे आवाहन या निमित्ताने होत आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.